राजगुरुनगर शहरातील वाडा रोड येथे राहणारा बावीस वर्षीय आसिफ इब्राहिम शेख नावाचा तरुण घरी कोणालाही काही न सांगता बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पहाटे घरातून निघून गेला होता. पोलिसांनी शोध घेतला असता त्याची मोटारसायकल भीमाशंकर येथील नागफणीजवळ असलेल्या हनुमान मठाजवळ आढळून आली होती. नागफणी परिसरात खोल दरी आणि अभयारण्य असल्यामुळे तेथे शोधकार्य करणे अवघड होते. त्यामुळे राजगुरुनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पी एम जाधव यांनी जुन्नर येथील शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला या तरुणाच्या शोधकार्यासाठी पाचारण केले. शिवजन्मभूमी जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, संकेत कबाडी, कपिल कबाडी, दिनेश पापडे, मगदूम अली सय्यद, अनिकेत खंडागळे, रोहित कबाडी, लखन डाडर या जवानांनी दाट धुके, जंगल, सतत बदलणारे हवामान व अनियमित पाऊस याची पर्वा न करता आसिफचा शोध घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नाला अद्याप यश आलेले नाही. मात्र त्यांच्या या अथक परिश्रमाचे पोलिसांकडून कौतुक करून आभार मानण्यात आले.
काय नाही घातला. चौकास रे.
रोप अडकत तवर येतं.
सुभाष आहे का? कपिल, काय अडचण?
नाही सर.
मागं पुढं बघ सगळं. तेव्हाच हे कर बरं का, पुढे जाऊ नको जास्त.
सर.
तुम्ही साईड साईड.
सोयाबीन टाकलं माहिती का?
कपिल, रोप संपलाय बरं का गेलेचा.
मी पार आलो वर जाऊन, पण मला वर काय कुठं काय दिसलं नाही.
आम्ही गेलतो इकडे पुढं बा, ते असं लाकडा बिकडा असेल तिथं, त्याच्या पुढे गेलतो. तिथे रुमाल भेटला होता आम्हाला एक. रुमाल आणला.
सर्च करता येईल का खाली उतरून? सर्च करता येईल का खाली उतरून?
ते असं मध्ये गायब होते ना लगेच लोक.
सांगता येत का नाही का?
फोन लगा रस्ता मिला का?
पाणी खाली जाते आणि आपलं नाणे घातलं कसं वर येतं रिवर्स तसं रिटर्न येते.
रिटर्न रिटर्न
ओके,
रिटर्न तसंच आहे तिकडे आम्ही गेलो.
चाललाय खाली.
बिले ढिल्ला द्या बरं का पूर्ण.
बिले तू काय नाही करत.
बस रे.
रोप अडकत तवर येतं.
काय
गाडीला अंदर राहिलो इथं रस्ता नाही जवळ इथं खंड गाड्या जवळ.
ना ना ओके ना.
आणि कुत्रे भुकायला माझ्या
रोड इथे झरना लगा रहेगा ना इधर.
मग तू बाई इथून आलाय.
अरे मेरी मेरी स्प्लेंडर मालूम है, मेरी स्प्लेंडर अरे कलर. हाँ हाँ उधर ही तो ये आगे है ना, मेरे स्प्लेंडर में भी हरे कलर.
आगे मत जाओ म्हणलं, दुसरी एक स्प्लेंडर आहे आयलवरीच.
राइट साइड में स्प्लेंडर है, राइट साइड.
याच्यात.